की हे जे शिबिर आहे, हे शिबिर घेतल्यानंतर गावातला लोकांना त्याचा काही फायदा होतो का खऱ्या अर्थानं? तर त्यांनी तुमच्या सगळ्यांच्या कामाबद्दल समाधान त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. अतिशय चांगला उपक्रम तुमच्या माध्यमातून ह्या गावामध्ये राबवला गेला, त्याच्याबद्दलही त्यांनी मगाशी समाधान व्यक्त केलं. आपल्यापैकी किती विद्यार्थी ह्या वेळेला पहिल्यांदा या शिबिरासाठी आलेले आहेत? बहुसंख्येनं, ठीक आहे, बहुसंख्येनं जे विद्यार्थी आहेत ते पहिल्यांदाच या शिबिरासाठी आलेले आहेत. वास्तविक हे एक अतिशय चांगलं व्यासपीठ विद्यापीठाने तयार करून दिलेलं आहे आणि या व्यासपीठाचा जो फायदा आहे तो ह्या वयामध्ये विद्यार्थ्यांना व्हावा. एका बाजूला श्रमाचे संस्कार तुमच्यावर व्हावेत आणि दुसऱ्या बाजूला या व्यासपीठाचा फायदा घेऊन तुमच्यामधले जे कलागुण आहेत ते कलागुणांना वाव या व्यासपीठाच्या माध्यमातून मिळावी, अशा एक प्रकारची धारणा विद्यापीठाची त्या ठिकाणी आहे. आणि ते करत असताना थोडी सामाजिक बांधिलकीचे जे काही संस्कार आहेत तेही या वयामध्ये तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांवर व्हावेत म्हणूनही या शिबिराचं अशा पद्धतीचं आयोजन केलं जातं. मी गावकऱ्यांचे आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की आपण, मला असं वाटतं जरे सर हे तिसरं आपलं वर्ष आहे, सातत्यानं तिसरं वर्ष तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या गावामध्ये येण्याची संधी दिली, त्यांना आपल्या परिसरामध्ये काम करण्याची संधी दिली. त्यामुळे संस्थेच्या अध्यक्ष या नात्यानं मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आहेरकर सर बोलले तेच भावना माझ्याही मनात आहे की वयानुसार काही चुका या विद्यार्थ्यांकडनं जर झाल्या असतील तर त्या आपण पोटात घ्या, दुर्लक्ष करा आणि काही झाल्या असतील तर त्या अनुषंगानेही मी संस्थेचा अध्यक्ष या नात्याने आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. तुमच्यापैकी बहुसंख्येनं विद्यार्थी जे आहेत ते पहिल्यांदा या शिबिरात आलेले आहेत. वास्तविक पद्धत अशी पाहिजे जरे सर की या विद्यार्थ्यांच्या मध्ये जे पहिल्यांदा आलेले शिबिराला, त्या शिबिराला पहिल्यांदा आलेल्या विद्यार्थ्यांच्यापैकी एखाद्या विद्यार्थ्याचं आणि विद्यार्थिनीचं मनोगत या ठिकाणी व्यक्त होणं गरजेचं आहे. त्यांना नव्याने या शिबिरातनं काय शिकायला मिळालं, नव्याने काही त्यांनी त्यांच्या संपूर्ण विचारामध्ये आचारामध्ये काय बदल झालेला आहे या शिबिराच्या माध्यमातून, हे आपल्याला सगळ्यांना कळणं त्या ठिकाणी अपेक्षित होतं.
पण तसं न करता सगळ्या व्यासपीठाची दिलगिरी या ठिकाणी मी पहिल्यांदाच व्यक्त करतो की थोडंसं मला एका ठिकाणी अर्जंट जायचं आहे म्हणून थोडंसं सगळाच क्रम जे आहे ते बदलून मी या ठिकाणी सुरुवातीलाच तुमच्याही मनोगताच्या अगोदर, एखाद्या वेळेला सर तुमचं मनोगत ठेवतील पण पण तुमच्याही मनोगताच्या अगोदर या ठिकाणी माझं मनोगत सरांनी या ठिकाणी ठेवलंय. ज्या महाविद्यालयामध्ये तुम्ही शिक्षण घेताय ते स्वर्गीय साहेबराव बुट्टे पाटलांच्या नावाने महाविद्यालय चालवलं जातं. गेल्या सात वर्षापासून या महाविद्यालय चालू केले आपण. तुमची सातवी बॅच त्या ठिकाणी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेते आहे आणि येणारे जे विद्यार्थी आहेत त्यापैकी सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांची या शिबिरासाठी निवड केली जाते असं नाही. काही ठराविक विद्यार्थ्यांचीच निवड केली जाते आणि त्याच विद्यार्थ्यांना प्राचार्य असतील, कार्यक्रम अधिकारी असतील, सहअधिकारी असतील, ते या शिबिरासाठी घेऊन येतात. तुमच्याकडनं जी अपेक्षा आहे ती संस्थाचालक म्हणून आमची, प्राचार्यांची आणि सगळ्यांची, गावकऱ्यांची जी आहे ती एवढीच आहे की आज गेल्या सहा सात दिवसामध्ये जे काही शिकायला मिळालंय त्याचा उपयोग आयुष्यामध्ये तुमच्या तुम्हाला व्हावा. चांगलं नागरिक म्हणून तुम्ही उद्याच्या काळामध्ये आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये त्या ठिकाणी काम करा, अशा प्रकारच्या अपेक्षा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याशी ज्या वेळेला संवाद साधतोय त्यावेळेला व्यक्त कराव्याशा वाटतात.